नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा नव्यानं स्वागत. मी आज अं, दातली येथे श्री हेमंत आव्हाड सरपंच साहेब आहेत, दातलीतले आदर्श सरपंच आहेत, त्यांच्या प्लॉटमध्ये आहे. आणि यांच्या प्लॉटला आपण एक पाच दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे दोन प्रोडक्ट वापरायला दिले होते. त्याच्यामध्ये फायटोजेल होतं, सुपर ऍक्टिव्ह होतं आणि एक बुरशीनाशक टाकलं होतं. तर ते वापरल्यानंतर आज अं, मी चौथ्या दिवशी त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांना जो काही फरक जाणवला, त्यांनी मला तिसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं होतं की रिझल्ट जाणवला, पण नक्की काय जाणवला आपण प्रत्यक्ष त्यांच्या ऐकू. नमस्ते सरपंच साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव हेमंत सदाशिव आव्हाड. मी ग्रुप ग्रामपंचायत दातली, केदारपूर, शहापूर या तिन्ही गावचा एक अ, सरपंच आहे. आणि एक साधारणतः आठ दिवसापूर्वी अ, सरांची आणि माझी ओळख झाली. तर सरांना बोललो, सर माझे पाच एकर ते साधारणतः सात एकर कांदे, लाल कांदे असतात, तुम्ही व्हिजिट द्यायला या. सर आता अक्षरशः सरांची भेट येण्याचा योग म्हणजे आमचे बंधू श्री सुभाष महादेव आव्हाड हे ऑलरेडी या औषधांचा वापर करत होते. ते वेळोवेळी मला सल्ला द्यायचे की तू औषधात बदल कर, पण मी लोकल इथं गावामध्ये किंवा अ, जिथून अ, वेळ भेटेल तिथून दुकानामध्ये औषध आणून स्प्रे द्यायचो. पण त्या औषधांमुळे कांद्यांची परिस्थिती अक्षरशः खालवत चालली होती. पातीला शेंड्याला एवढा शेंडकरपा आला होता, माव्याची परिस्थिती जाम होती. कुटुंबातील अ, सदस्य म्हणायचे का आता प्लॉट आपले जाण्याच्या स्थितीत आहे. पण योगायोगाने सरांनी व्हिजिट दिली आणि सरांनी व्हिजिट दिल्यानंतर सरांना मी विनंती केली की सर किती खर्च जाऊ द्या येऊ द्या, पण माझा प्लॉट हा सुस्थितीत आला पाहिजे. सर म्हणे खर्चाची काही काळजी करू नका, मी तुम्हाला जे काही प्रोडक्ट देतो तुम्ही त्याचा उपयोग उपयोग करा. मग सरांनी व्हिजिट दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सरांची सर्व्हिस एकदम उत- उत्कृष्ट वाटली आणि सरांनी मला फायटोजेल आणि एक सुपर ऍक्टिव्ह म्हणून हे दोन औषध प्रोडक्ट वापरण्यास सांगितले. तर त्यांचा उपयोग केल्यानंतर आज जे तुम्ही हा कांदा प्लॉट बघू शकता, पाठीमागे सुद्धा कांद्याचं क्षेत्र आहे. किमान याच एरियामध्ये माझे पाच एकर लाल कांदा आहे. अक्षरशः जो प्लॉट आम्ही अ, सोडून द्यायच्या स्थितीत होतो, आज त्या प्लॉटची तुम्ही कांद्याचा हिरवेगारपणा बघा, कांद्याची मांड पण बघू शकता. आणि जे काही शेतकऱ्याला अपेक्षित असतं ते या नक्कीच या फायटोजेलमुळे आणि सुपर ऍक्टिव्हमुळे आम्हाला फार काही बदल जाणून आला. त्यामुळे मी सरांचे प्रथमतः आभार मानतो की सर आज औषधांची तर गरज आहे, पण तुमच्यासारख्या जो शेतीमध्ये एक डॉक्टर असतो किंवा सल्लागार असतो त्याची गरज असते, कारण की आम्ही जरी नऊ तरुण शेतकरी आहोत पण आम्हाला शेतीमध्ये कुठल्या वेळेस कुठलं प्रोडक्ट घ्यावं, कुठल्या कंपनीचं घ्यावं हे कळत नसल्यामुळं शेतकऱ्यांचे पैसे तर जातात, आर्थिक नुकसान पण होते आणि केलेला खर्च पण वाया जातो. तर सर मी नि- निश्चितपणे एक शेतकरी या नात्याने तुमचे आभार मानतो.
धन्यवाद सरपंच साहेब, तुम्ही आम्हाला फार मोठी पदवी दिली, परंतु आमचं कर्तव्य आहे, आम्ही ॲग्री ॲग्रिकल्चर केले, आमचं कर्तव्य आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाणं, त्यांना मार्गदर्शन करणं. नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुमचे कोणतेही प्रॉब्लेम्स असेल, कांदा पीक असो, भाजीपाला पीक असो, डाळिंब असो, त्या पिकाला आमच्या कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क करा किंवा माझा नंबर आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क साधून तुम्हाला जे काही प्रोडक्टची माहिती पाहिजे असेल किंवा पिकाची माहिती पाहिजे असेल, विनामूल्य तुमच्या प्लॉटवर आमची व्हिजिट होते आणि विनामूल्य तुम्हाला सर्व्हिस दिली जाईल. तर मी या- अं, याबद्दल सरपंच साहेबांचे खूप आभारी आहे की तो आमच्या प्रोडक्टला त्यांनी उचलून धरला आणि एवढा मोठा मान दिला. तर सरपंच साहेब तुमचे एकदा पुन्हा एकदा धन्यवाद.
नक्कीच, पण एक अजून एक शेतकरी वर्गासाठी मी एक नम्र विनंती किंवा आवाहन करू शकतो की हा जो व्हिडिओ काढण्याचं कारण एक असं आहे का सरांची इच्छा नव्हती, पण माझीच काय इच्छा होती की हा जो बदल आहे हा सर्व शेतकऱ्यांना अपेक्षित असतो. जर कोणाला काही शंका असेल तर तुम्ही नक्कीच दातली या गावामध्ये येऊ शकता. माझं ग- गावात कोणालाही नाव सांगून तुम्ही म्हणून विचारलं का सरपंचांचा प्लॉट कुठे आहे, ते कोणालाही तुम्ही मार्गदर्शन करू शकता आणि तुम्ही प्रत्यक्षात प्लॉट बघायला, जेणेकरून जे आपण डोळ्याने बघू त्यावरती आपण जास्त विश्वास ठेवतो. आणि एक वेळ तुम्ही निश्चित आमच्या प्लॉटला व्हिजिट द्यायला या आणि मग कांदा बघा आणि त्यानंतर औषध यूज केले तरी चालतील. सर, तुमचे पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो आणि शेतकऱ्यांना तुमच्यासारख्या मार्गदर्शकाची आज गरज आहे, जेणेकरून शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान वाचेल आणि जो काय आपण शेती जोमाने करू, उद्या बाजार किती असू द्या, पण कांदा किंवा पीक पिकवणं, पिकाची चांगली उत्पन्न वाढवणं हे शेतकऱ्याच्या हातात असतं. आणि आज हल्ली तरी या वातावरणाच्या असलेल्या सतत बदलामुळे तुमच्या जर सारख्या मार्गदर्शकांची आज गरज आहे. सर, तुम्ही नक्कीच ज्या ज्या शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे तुम्ही तिथं पोहोचा आणि आमच्यासारख्या तरुण शेतकरी वर्गाला नक्कीच शेती संदर्भात आशेचे किरण दाखवशाल, यात मला कुठलीही शंका नाही. पुन्हा एकदा सर मी तुमचे धन्यवाद मानतो. आभार.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद सर.